सातारा जिल्ह्यात सध्या दोन नगर परिषदांच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे आणि मी आज चर्चा करणार आहे ते म्हणजेच महाबळेश्वर नगर परिषदेसंदर्भाचं. महाबळेश्वर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये वीस तारखेला मतदान होत आहे. एकवीस तारखेला सर्वच म्हणजे आत्ता झालेल्यासुद्धा नगर परिषद आणि या दोन महाबळेश्वर आणि फलटणच्यासुद्धा एकवीस तारखेला मतमोजणी होते. म्हणजे सातारा जिल्ह्यातील एकूण नऊ नगर परिषदांच्या निवडणुकीचा निकाल हा एकवीस तारखेला आहे. मात्र महाबळेश्वरमध्ये खूप अटीतटीची निवडणूक या ठिकाणी होते. विशेष म्हणजे दहा प्रभाग आणि एक थेट नगराध्यक्ष पदासाठी ही लढत होते आणि यामध्ये तिरंगी लढत या ठिकाणी च रणधुमाळी सुरू आहे. मी सध्या महाबळेश्वरमध्येच आहे आणि एकंदरीत सर्व जर प्रभागाचा कानोसा घेतला तर या ठिकाणी खूप अटीतटीची आणि प्रतिष्ठेची लढाई या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार कुमार शिंदे, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सुनील शिंदे आणि महाविकास आघाडीच्या चे उमेदवार म्हणून शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डी एम बावळेकर अशी या ठिकाणी लढत होती आहे. विशेष म्हणजे कुमार शिंदे यांच्या सौभाग्यवती त्यांच्या पत्नी सौ स्वप्नाली शिंदे या गेल्या टर्ममध्ये थेट नगराध्यक्ष म्हणून त्या या ठिकाणी काम बघत होत्या. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री मकरंद पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं सुनील शिंदे हे मैदानात आहेत आणि डी एम बावळकर हे माजी नगराध्यक्षसुद्धा होते आणि गेले अनेक वर्ष सक्रियपणे राजकारणात या ठिकाणी या ठिकाणी होते. खरं तर या निवडणुकीमध्ये पक्षीय जर पाहायला गेलं तर कुमार शिंदे यांच्या पाठीशी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, याचबरोबर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या ठिकाणी मोठी ताकद या ठिकाणी कुमार शिंदे यांच्या पाठीशी उभी केलेली दिसते. याचबरोबर मकरंद पाटील की जे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत यांच्यासाठी प्रतिष्ठेचा हा, कारण त्यांचाच मतदारसंघ असल्यामुळं महाबळेश्वर नगर परिषद ही त्यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेचा हा ही जी निवडणूक आहे ही होते. यामुळं थेटपणे त्यांनी घड्याळ चिन्हावरच या ठिकाणी सर्व उमेदवार उभे केलेले आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी सुद्धा सुनील शिंदे यांना त्यांनी उतरवलेलं आहे. याचबरोबर डी एम बावळेकर यांनीसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, कॉ काँग्रेस असेल किंवा इतर जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबत त्यांच्यासह भारतीय जनता पार्टीसुद्धा चार उमेदवार या ठिकाणी डी एम बावळ बावळेकर यांच्याच गटातून या ठिकाणी उमेदवारी करताना दिसत आहेत. म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं महायुतीला म्हणजेच एकनाथ शिंदे किंवा मकरंद पाटीलच्या राष्ट्रवादी यांना पाठिंबा न देता भारतीय जनता पार्टीनं वेगळी या ठिकाणी खेळी केलेली दिसते. ती म्हणजे चार उमेदवार या ठिकाणी देऊन डी एम बावळीकर म्हणजेच महाविकास आघाडीला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. यामुळे ही निवडणूक खूप रंगतदार आणि अटीतटीची होईल. खऱ्या अर्थानं महाबळेश्वर नगर परिषदेची ही निवडणूक विकासात्मक राजकारणाकडे जाताना पाहायला मिळते. आम्ही ज्यावेळी सर्व दहा प्रभागांचा कानोसा घेतला त्यावेळी प्रत्येक मतदाराचं हे एवढंच म्हणणं आहे की महाबळेश्वरच्या वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत, व्यापाऱ्यांच्या समस्या आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत, रस्त्यांची सुद्धा समस्या आहे, महानगर नगरपालिकेची नूतन इमारत अजून नगर परिषदेला नाही. हे जे ठोस आश्वासन जो उमेदवार देईल आणि जो काम करेल त्याच्या पाठीशी राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मात्र आत्ता वीस तारखेला निवडणूक आहे, आज तारीख आहे सोळा, म्हणजेच हे तीन दिवस खूप महत्त्वाचे आहेत आणि या दृष्टीनं ही निवडणूक सगळ्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. त्यात त्यात एकनाथ शिंदे यांनी ह्या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये घातलेलं लक्ष ही खूप लक्षवेधी आहे, कारण एकनाथ शिंदे यांचं गाव या ठिकाणी खूप इथून जवळ गाव आहे. याचाच अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. त्या त्यात सगळ्यात पाहायचं जर गेलं तर कुमार शिंदे यांच्यासाठी ही नि ही निवडणूक सोपी होत चाललेली आहे. याला कारण असं आहे की त्यांनी गेल्या पाच ते सात वर्षात स्वच्छता अभियान असेल किंवा इतर सर्व या महाबळेश्वर नगर परिषदेचा जो स्वच्छता अभियानामध्ये देशात अव्वल स्थान मिळवून देण्यासाठी खूप मोठा वाटा या ठिकाणी कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या पॅनलला होता. याचा अर्थ असा आहे की विकासात्मक राजकारण याचबरोबर या ठिकाणी लोकांना शुअरिटी पाहिजे की या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं व्यापाऱ्यांना असलेलं संरक्षण असेल किंवा रस्ते असतील, पार्किंगची सोय, याचबरोबर पर्यटनासाठी असलेली चालना असेल, हा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा या ठिकाणी मानला जात आहे. याचाच अर्थ असा आहे की महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये होणारी ही तिरंगी निवडणूक कोण बाजी मारणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी कुमार शिंदे हे बाजी मारतील असे एकंदरीत पाहायला मिळत आहे. विकास भोसले, Maharashtra live, Mahabaleshwar.